शिक्षा झाली आहे संजय राऊत यांना.
कोण संजय राऊत?
शिवसेनेचे नेते.
अरे ओके ओके, तो काय ठीक आहे, झाली असेल, चुकीचं काम केलं असेल तर सजा झालीच होणार. कोर्टाने सजा दिली आहे तर कोर्टाचा आदरच आहे. ज्यांच्या विरोधात सजा झाली आहे त्यांनी जेलमध्ये जावं, पंधरा दिवसाची हो किंवा एक दिवसाची हो, जर सजा झाली आहे तर ती झालीच पाहिजे.
त्यांनी अमित ठाकरे संदर्भात एक वक्तव्य पण केलं होतं. काय कोण अमित ठाकरे?
कोण अमित ठाकरे? अरे बापरे बाप. संजय राऊत, ज्यांच्या दारातील कुत्र्याचे पाय तुम्ही चाटायचे ते अमित ठाकरे. कोण अमित ठाकरे? ज्यांच्या वडिलांकडनं तुम्ही स्कोडा फुटल्यावरती नवीन स्कोडा घेतली आहे की नाही, नवीन स्कोडा, इन्शुरन्सचे तर पैसे घेतलेच घेतले, परंतु नवीन स्कोडा पण घेतली, ते माननीय अमित ठाकरे. कळलं कोण अमित ठाकरे? की आणखीन सविस्तर बोलू? मी सांगितलं ना, पर्सनल जायचं नसतं, परंतु कोण अमित ठाकरे एवढं तोरात बोलतो यार. सामनाच्या बाहेर उभा राहायचा विसरला काय? कॅबिनच्या बाहेर एक नंबर कॅबिन, दोन नंबर कॅबिन, कोणी आणलं तुला सामनात? विसरला? कोण अमित ठाकरे? सन्माननीय राज ठाकरे साहेब यांचे ते सुपुत्र आहेत, ते अमित ठाकरे, ज्यांनी तुम्हाला आयुष्याची रोजीरोटी दिली, त्यांचा मुलगा माननीय अमित ठाकरे साहेब. ओके, आता जा पंधरा दिवस मजा मारा, जाऊन या. तसं तुम्ही तर म्हणताच की जेलमध्ये मोठीच लोक जातात, तर छान आहे, जाऊन या तुम्ही. हा, पण सजा झालेला आरोपी म्हणून जा, एफ आय आर झालेला आरोपी म्हणून सजा, कन्व्हिक्टेड इंग्लिशमध्ये ज्याला म्हणतात.